पाहिजे आरक्षण? आरक्षण का पाहिजे?
आता मग आता आमचं तर गेलं सगळं आयुष्य सगळं लेकरासाठी तर आमचं चांगलं व्हावं, लेकराचं तर हित व्हावं का नाही ह्याच्यात.
हम्म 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 लेकराचं
हं आता प्रत्येक जण जे त्याच्या जातीसाठी लढतंय. मराठा लढ लढायला लागला तर त्यानं काय गुन्हा केला का कोणता?
नाही.
झाला की
काय फायदा होईल सरकारला ह्या लाडक्या बहिणीचा? बरं आता विधानसभा.
काहीच होणार नाही.
हां
आमचेच पैसे आम्हाला दिले त्यानं.
हां तुमचेच.
हां मग कुणाचे दिलेत मग?
हां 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 तुमचेच पैसे जमा होत आहेत
का त्याच्या घरातून दिलेत का सरकारच्या? हां आमच्या मनोज दादामुळे माझ्या मुलीची फीस माफ झाली.
मनोजदादामुळं.
मनोज दादामुळे झाली, त्यांनी केली. पण मनोज दादा एवढे तटीला बसले नसते तर मग फीसच माफ होत होते आमचे.
किती फीस माफ झाली मावशी?
आता सत्तर हजार रुपये मुलीची माझ्या फीस.
काय शिक्षण करते? आपण जे आहोत ते लातूर ग्रामीणचा जो विधानसभा मतदारसंघ आहे या ठिकाणी दोन विद्यमान आमदार आहेत, एक विधान परिषदेचे आहेत, एक ह्याचे आहे. ज्या गावामध्ये आपण ह्या लोकांची चर्चा ऐकवतोय, त्यांच्याशी हितगुज करतोय, त्यांचा कोल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाच्या भावना आहेत, आम्ही कोणाच्या बाजूने आहेत, विकास काय झाला, विकासाचे मुद्दे मांडतायत, पर ह्यांना मतदान का करावं ते पण सांगतायत, पर विकास झाला हे बी सांगतायत. आपल्यासोबत काही ताई आहेत. ताई, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव सुलभा नवनाथ भिशे, टाकळी, लातूर.
हम्म टाकळी. कधीपासून हे दुकान चालू आहे?
हां दोन वर्ष झालं.
दोन वर्ष. किराणाच आहे का फक्त गावात?
हम्म किरा
गावात मोठा आहे वाटतं माझ्या मते, रस्त्यावरती दिसतंय.
हां
हम्म मोठा आहे. कसं आहे म्हणजे सध्याचा आता तुमच्याकडे आता गिराईक हा लोक तर भरपूर येत असतात, काय चर्चा सध्या विधानसभेची?
हो. काय jarangepatil सगळे जरांगे पाटलाच्याच माग आहेत. जे जे jarangepatil सांगते तीच गावात तर चर्चा तीच आहे.
हम्म हम्म हम्म
jarangepatil सांगतील तीच करणार आम्ही.
jarangepatil सांगतील तेच करणार. जरांगे पाटलांनी जर उमेदवार नाही दिला तर?
नाही दिलं तर आम्ही मतदानच करणार ना, कुणालाच मतदान करायचं नाही.
हम्म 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 कुणालाच करणार
उमेदवार नसल्यास मतदानच करायचं नाही.
उमेदवार?
कशाला कोणाला निवडून द्यायचं?
हम्म हम्म
कुणीच आपल्या मराठ्याच्या ह्याच्यासाठी कुणीच बघना गेले.
हम्म हम्म बरं, हे आता तू एवढं सहा सहा वेळेस आता त्यांची सहावी वेळेस आहे माझ्या मते हे त्यांचं उपोषणाला.
हम्म.
सरकार मग काय यांच्याकडे गांभीर्यानं बघत नाही?
का बरं बघत नाही आता सरकारला माहित आहे.
हम्म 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 त्यांची तब्येत खालावली होती काल.
हम्म.
कधी गेलतात का तिकडे जरांगे पाटलांकडे? म्हणजे इथं तरी तुमच्या
नाही, इथूनच बघतो आम्ही, इथूनच मोबाईलवरच व्हिडिओ बघतो त्यांच्यासाठी.
हम्म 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 हम्म
आता इथूनच आम्ही हे करतो.
इथं बाजूला बी सभा झालतीच की तुमची तेव्हा?
झालते की जातो का आम्ही नागझरीला गेलतो.
हां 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 तुमच्या गावात बी सत्कार झालता का?
हां इथं झालता, इथं इथून आम्ही पुन्हा जिवळीला गेलो, जिवळीहून नागझरीला गेलो.
हम्म हम्म थोडं अलीकडे या, म्हणजे माझा आवाज आहे ना. हां, हे का पाहिजे आरक्षण? आरक्षण का पाहिजे?
आता मग आता आमचं तर गेलं सगळं आयुष्य सगळं लेकरासाठी तर आमचं चांगलं व्हावं, लेकराचं तर हित व्हावं का नाही ह्याच्यात.
हम्म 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 लेकराचं नाही.
हं आता प्रत्येक जण जे त्याच्या जातीसाठी लढतंय. मराठा लढ लढायला लागला तर त्यानं काय गुन्हा केला का कोणता?
हम्म हम्म
हं मराठी जास्ती प्रत्येक जण जास्त त्याच्या जातीसाठी रड लढणारच असते की.
हम्म हम्म
मग त्याच्या त्याच्यात तेवढं ल लढला तर त्याला काय एवढं बोलायचं गरज आहे का काही सरकारनं?
हम्म बरं, आता ते दुसरे ओबीसी म्हणतात की आमच्यातून तुम्हाला आरक्षण नको आहे, त्यांचं घ्यायचं असेल तर सेपरेट घेऊ जात. ते ओबीसी वाले जे आहे आता त्यांचं बी आंदोलन सुरू झालंय, त्याचं कसं?
हं. आता कसं ते घटनाचं कसं कशी कसं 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 लिहून ठेवलेलं आहे ते मराठ्यासाठी लिहून ठेवलेलं असं काय मराठ्याला काहीतरी असेलच की.
हम्म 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 हम्म
मग मराठ्याचं आहे हिच हक्काचं आहे, त्याला हक्काचं द्यावंच लागेल का नाही मराठ्याला?
देवच लागेल.
हां
पण मुख्यमंत्री कोण व्हायला आवडेल बरं महाराष्ट्राचा आता?
jarangepatil.
jarangepatilच का व्हावे jarangepatil?
हो, आता मग मराठ्यासाठी झगडा ही करायत की हो त्यांनी, मराठ्यासाठीच नाही सगळ्याच जातीसाठी त्यांनी ही करायला, तर सगळ्याच जातीसाठी त्यांनी एवढं बो- बोलायला लागलेत ना.
हम्म, थोडं अलीकडे अलीकडे बोला. हां
मग मराठ्यासाठी तर नाही, मराठ्यासाठी तर लढायच लागलेत त्यांनी, पण सगळ्या जातीचा विचार करून लढायलेत त्यांनी.
हां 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 जातीचा विचार करून लागला.
हां,
लाडक्या बहिणीचा फायदा झाला?
झाला की
काय फायदा होईल सरकारला ह्या लाडक्या बहिणीचा? बरं आता विधान हां
काहीच होणार नाही. आमचेच पैसे आम्हाला दिले त्यानं.
हां तुमचेच
हां, मग कुणाचे दिलेत मग? का त्याच्या घरातून दिलेत का सरकारच्या?
हां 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 तुमचेच पैसे जमा आले.
हां, आमचेच आम्हाला आलेत, आम्ही सरकारना दिलेत.
आता सरकारचं घेऊन असं म्हणाला की आता हम्म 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 हम्म
नाही नाही, सरकारचे पैसेच नाहीत हे. महागाई किती वाढवली आहे? हां, महागाई वाढवली, इकडं पैसे देते तर इकडून महागाई वाढून इकडून पा पैसे काढून घेतात.
हम्म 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 हम्म
मग त्यांच्या घरातले दिलेत का त्यांनी? मग आम्ही पैसे घेणार आमचे आहेत म्हणून आम्ही घेणार आणि मतदान जे ना जरांगे दादा सांगते त्यांना आम्ही मतदान करणार.
म्हणजे भावाचं काय नाही म्हणा की आता, भावाचं काय नाही आता, भावानं पैसे देऊन बी काय नाही का आता?
हां, काहीच नाही. काय भाव भाऊ कुठला द्यायला लागलाय?
हां
कमवून द्यायला का स्वतःच?
हां हां हां
आम्ही तर भावाला मोठं केलं, मग आमचा विचार करावा का नाही आमच्या लेकरा बाळाचा?
लेकरा बाळाचा
आमचा विचार कोण करणार आहे लेकरा बाळाचा?
दीड हजारात काय फायदा होत आहे
मनोज दादामुळे माझ्या मुलीची फीस माफ झाली.
मनोजदादामुळं?
मनोज दादामुळे झाली, त्यांनी केली, पण मनोज दादा एवढे तटीला बसले नसते तर मग फीसच माफ होत नव्हते आमचे.
किती फीस माफ झाली मावशी?
आता सत्तर हजार रुपये मुलीची माझ्या फीस, डिग्री करते इंजिनिअरिंगला, मुंबईला आहे तिनं.
काय शिक्षण करते? हम्म हम्म म्हणजे वैयक्तिक फायदा तुमच्या घरात देखील हां मनोजदादामुळं झाला.
घरात झालाय, मनोज दादामुळे झालाय. हो
मग एवढे याच्या अगोदर पैसे भरतच होत असाल ना?
हां, भरतच होता की गेले गेल्या वर्षी भरले की.
हम्म हम्म हम्म
हम्म, तिथं लातूरला वुमन पॉलिटेक्निक्सला होती, तिथले तीन वर्ष तिथलं तिथे पैसे भरले आम्ही.
हां हां
आता मुंबईला नंबर लागला तिचा.
तिथं पैसे मुंबईला ते फीस वाचले.
हो, पनवेलला आहे. हां, एम जे एम कॉलेजला.
हम्म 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 आता एक तुम्ही एक महिला आहेत म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्ही म्हणलात की लाडक्या बहिणीचा, पण ही जी आता लाडक्या बहिणीच्या मोठ्या मोठ्या सभा कार्यक्रम व्हायला लागलेत, सन्मान व्हायला लागला लाडक्या बहिणीचा, ह्याचा फायदा होणार नाही का?
हम्म. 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 काहीच होणार नाही बघा आमच्या मते तर.
हम्म हम्म इकडे हवा कोणाची आता?
काय jarange पाटलाचीच हवा आहे आमच्याकडं.
फक्त jarangepatil.
हो, इकडं आमदार ग्रामीणला धीरज भाई आहेत, अमित भाई आणि धीरज भाई,
हम्म कोण आहे इकडे आमदार? कोण आहे तिकडे अजून? दुसरे कोण आहेत आणखी? आणखी एक आमदार आहेत की?
रमेश आप्पा कराड.
कधी काय विकास केला या दोघांनी इकडं?
विकास केलाय हो, विकास केलाय फक्त ती म्हणजे अमित भाईंना धीरज भाईने विकास केलाय, फक्त रमेश आप्पांनी बी केला विकास.
कुणा केला? रमेश आप्पाने? हां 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 काय केला
हो, रमेश आप्पांनी आता म्हणजे आरोग्यासाठी असे ठिकठिकाणी दवाखाने आहेत त्यांचे, आरोग्यासाठी तर सगळे, गावासाठी आणखीन त्यांचं काही नाही, सगळे इकडं सध्या अमित भाई आणि धीरज भाईच आहेत.
गावासाठी? काय केलं अमित भाई आणि धीरज भाई
हं, त्यांनी केलंय, पण आता त्यांनी पण आमच्यासाठी आरक्षणासाठी विरोधी पक्ष नेते म्हणून कुणीच आमच्यासाठी मराठ्यासाठी कुणीच नाही गेले.
त्यांनी झटले नाहीत का?
आरक्षणासाठी त्यांनी झटले नाहीत.
नाही तर हे त्यांना मग विधानसभेत पण विधानसभेत जड जाईल काय
हम्म. विकास करतेत पण आरक्षणासाठी कुणीच नाही गेले. पुढं होऊन हां जड जाईल वाटायला लागले, वाटायला लागले.
वाटायला लागले जड जाईल. हे ताई आहेत आणि त्यांची ही त्यांनी मत मांडले बरं का, हे प्रखर मत आहे. जर आम्ही आहोत ते जरांगे पाटलांसोबतच आहोत, इथलं सगळं गावच जरांगे पाटलांसोबत आहे. काय होणार आहे चर्चा बघतच राहा.